आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल मखाण्याची खीर. ही खीर खूप हेल्दी आहे आणि बघू शकता खूप छान झालेली आहे. यासाठी आपण हे मखाणे घेतलेले आहेत.
Hello friend, fondant and ice cake मध्ये तुमचं स्वागत आहे.
इथे आपण मखाना घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की हे मखानाचं पॅक आहे. आता हा मखाना आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एवढ्याच आपल्याला घ्यायचा आहे मखाण्याची खीर बनवण्यासाठी. बघू शकता मखाने किती छान दिसत आहेत. आता आपण एक कढई घेतलेली आहे, गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 10 मिनिट हे मखाने चांगले रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता की इथे मखाने आपण 10 मिनिटं चांगले रोस्ट करून घेतलेले आहेत. आता आपण हे बघूया की हे मखाने चांगले रोस्ट झालेले आहेत की नाही. तर इथे आपण हे मखाने बघू की फुटतात की नाही. बघू शकता खूप छान असे ते भाजले गेलेले आहेत आणि फुटत पण आहेत. असेच मखाने इथे आपल्याला लागणार आहेत. आता आपण हे मखाने प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अर्धे मखाने आपण प्लेटमध्ये काढणार आहोत आणि अर्धे आपल्याला इथे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे आपण हे मखाने आता चांगले बारीक करून घेऊया. म्हणजे काही मोठे काही छोटे असे मखाने इथे आपल्याला लागतील. इथे आता एक कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊया, काजू बदाम. आता हे पण आपल्याला चांगले रोस्ट करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आपल्याला आता 1 लिटर दूध हे टाकून घ्यायचं आहे. दुधाला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये केसर पण टाकून घेऊया. आता इथे आपण याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, साखर टाकायची आहे आणि त्यानंतर मखाने 10 मिनिटं आपल्याला इथे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. माझं दुसरं पण चॅनल आहे स्वाती कलाकुसर, यामध्ये मी खूप साऱ्या मंगळसूत्राच्या डिझाईन ह्या सांगितलेल्या आहेत, त्याला पण एकदा भेट द्या आणि बनवून बघा ही खीर उपवास स्पेशल. धन्यवाद.